नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Charmi Digital Hub ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या विद्यार्थ्याची जेव्हा शिष्यवृत्तीसाठी क्लेम करतो ऑनलाईन, तर ऑनलाईन क्लेम करत असताना त्यांचा पूर्वी आपण आयडेंटिटी कार्डसुद्धा अपलोड करत होतो. म्हणजेच जे डॉक्युमेंट होते मागील वर्षाचं मार्क मेमो, 75% उपस्थिती आणि महाविद्यालयाचं चालू वर्षाचं बोनाफाईड आणि चालू वर्षाचं आयडेंटिटी कार्ड म्हणजे महाविद्यालयाचं ओळखपत्र, त्यानंतर बँकेचे पासबुक, राशन कार्ड हे सगळं ओरिजिनल स्कॅन करून टाकत होतो आणि आत्तासुद्धा आपण ते टाकत आहोत. परंतु आता नवीन एक बांधकाम कामगाराच्या आलेल्या आदेशानुसार त्यांनी असं सांगितलेलं आहे की बांधकाम कामगाराचा मुलाचा जेव्हा आपण ऑनलाईन क्लेम करतो तेव्हा अपॉइंटमेंटची जी डेट येते त्या डेटला आपल्याला संबंधित तालुक्याच्या ऑफिसला ते सर्व कागदपत्र ओरिजिनल घेऊन तपासणीसाठी जायचं आहे त्या कामगाराला. तर मग ह्या दिवशी त्यांचे विद्यार्थ्याचे आयडेंटिटी कार्ड जर आपल्याला ओरिजिनल याच्यामध्ये ऑफिसमध्ये जर दाखवायचं असेल तपासणीसाठी, तर त्या दिवशी महाविद्यालयामध्ये त्या विद्यार्थ्याचा प्रवेश नाकारला जातो. म्हणजेच फक्त आयडेंटिटी कार्ड नसल्यामुळे विद्यार्थी त्या दिवशी घरी थांबावं लागतं. म्हणून या हेतूने बांधकाम कामगाराच्या वरिष्ठांकडून एक आदेश पारित झालेला आहे. त्या आदेशामध्ये त्यांनी सरळ सांगितलेलं आहे, तो आदेश आपण पाहूया. आता विद्यार्थ्याचा ऑनलाईन क्लेम टाकत असताना आपण शिष्यवृत्तीचा महाविद्यालयाचे आयडेंटिटी कार्ड टाकणं अनिवार्य नाही. तर त्या ठिकाणी आपल्याला काय अपलोड करायचं आहे लक्षात घ्या. आपण सुरुवातीला मागील वर्षाचे मार्क मेमो किंवा 75% अटेंडन्स किंवा जर विद्यार्थी 10वीपेक्षा अधिक शिक्षण घेत असेल तर अशा विद्यार्थ्यांना सुरुवातीला चालू वर्षाचं बोनाफाईड आपण अपलोड करतो. त्यानंतर दुसऱ्या पर्यायाला महाविद्यालयाचे ओळखपत्र असं अपलोड करायचा ऑप्शन येतो. तर त्या ठिकाणी आपल्याला काहीही अपलोड करायचं नाही. लक्षात घ्या, बोनाफाईडसुद्धा अपलोड करायचं नाही, ते तसं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर जो तिसरा टप्पा आहे त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये मग त्या विद्यार्थ्याचं मूळ आधार कार्ड, रेशन कार्ड आणि कामगाराचं बँकेचं पासबुक एवढं टाकून द्यायचं. आता एक तारीख निवडून तो फॉर्म आपला सबमिट करून घ्यायचा आहे आणि चिंता करायची काही आवश्यकता नाही, कारण ओळखपत्र त्या ठिकाणी अपलोड नाही केलं तसंच जरी तो ऑप्शन ठेवला तरीही फॉर्म सबमिट होतो. आणि समजा तुम्ही जर ओळखपत्र त्या ठिकाणी जर अपलोड केलं तर ते ओळखपत्र आपल्याला व्हेरिफिकेशनला घ्यावं लागणारच आहे, म्हणजे तो ओळखपत्र तुम्हाला तिथं दाखवावं लागणं अनिवार्य आहे. म्हणून तुम्ही ओळखपत्र न टाकताही फॉर्म सबमिट करू शकता. मित्रो, यासाठी पुरावा म्हणून मी कामगार ऑफिसचा जो आदेश आलेला आहे तो आदेश मी PDF स्वरूपामध्ये खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते सहजरित्या ते PDF पाहू शकता. आपण पुन्हा भेटूया अशाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.